भिंगार येथे भाजपा व अंत्योदय प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मोफत नोंदणीस प्रारंभ झाला आहे. या उपक्रमाचे उद्घाटन भाजपाचे माजी शहर जिल्हाध्यक्ष भैया गंधे यांच्या हस्ते गुरुवारी दिनांक अठरा जुलैला झाले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही भिंगार शहरातील प्रत्येक महिलेस लाभ मिळावा या हेतूने भाजपाचे भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मानद सदस्य वसंत राठोड यांच्या प्रमुख पुढाकारातून जनहितार्थ अंत्योदय प्रतिष्ठानचे सचिव किशोर कटोरिया व त्यांच्या सहकार्यांनी भिंगार वेशी नजीक हे मदत केंद्र सुरू केले आहे. दरम्यान या योजनेबाबत माहिती देताना भाजपाचे भैया गंधे, वसंतराव राठोड व किशोर कटोरे काय म्हटले?
राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील सर्व भगिनींकरता पंधराशे रुपये महिन्याची मुख्यमंत्री लाडकी बहिणा ही योजना शासनाने चालू केली आहे. या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला जो दर महिन्याला लाभ होणार आहे त्या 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 योजनेच्या माध्यमातून खूप कुटुंबाला आधार होईल. तसेच येणाऱ्या काळामध्ये आपल्या भावांच्या करता देखील ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे त्यांना सहा हजार रुपये महिना, डिग्री झालेली आहे त्यांना आठ हजार रुपये महिना हा शासनाच्या माध्यमातून नोकरी लागेपर्यंत स्टायपेंड चालू करण्यात आला आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या कुटुंबाला हातभार लावावा. तसेच दर वर्षाला तीन सिलेंडर आपण मोफत देणार आहोत. ते सिलेंडर देणार आहोत किंवा त्या सिलेंडरची जी रक्कम आहे ती सर्व भगिनींच्या नावावर साधारणतः चार हजार रुपये वर्षाकाठी, ती एक ॲडिशनल म्हणजे अठरा हजार आणि चार हजार असे बावीस हजार रुपये वर्षाकाठी आपल्या भगिनीच्या नावावर पडणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना तसेच युती शासनातल्या सर्व कार्यकर्त्यांना या योजनेबाबत जनतेच्या वतीने आम्ही धन्यवाद देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे व आपले लाडके उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून अ, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना एक जुलैपासून चालू झालेली आहे. सदर योजनेचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरण्याचे काम आम्ही सुरू केलेले आहे. भारतीय जनता पार्टीचे आम्ही भिंगार श- सर्व कार्यकर्ते भिंगार शहरातील आज ही अ, संधी येथील आमच्या ब भगिनींना उपलब्ध करून देत आहोत. सर्व फॉर्म आम्ही हे ऑनलाईन पद्धतीनेच भरून घेत आहोत, ज्या योगे की त्याच्यात पारदर्शकता राहावी. आज भिंगार शहरामध्ये अ, शासनाच्या विविध योजना सरकार आल्यापासून आम्ही येथे या ठिकाणी राबवत आहोत. केंद्राच्या आणि राज्याच्या सर्व योजना, अगदी स्वनिधी योजना असो, तुमची उज्ज्वला योजना असो किंवा मुद्रा योजना असो किंवा आयुष्यमान भारतचे कार्ड असो, अशा सर्व योजना आम्ही भिंगार शहरामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाव्यात यासाठी वेगवेगळे कॅम्प घेऊन, गल्ली गल्लीत वेगवेगळे कॅम्प घेऊन आम्ही या योजना राबवल्यात आणि त्याचा बहुतेक नागरिकांना येथे फायदा झालेला आहे. आज मुख्यमंत्री लाडकी योजना आम्ही सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत जवळजवळ अडीचशे लोक भगिनींचे ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी भरलेले आहेत आणि ही योजना जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी म्हणून आम्ही आत्तापर्यंत दोन कॅम्प घेतलेले आहे. आज हे तिसरा कॅम्प दाणे गल्ली भागात सुरू करीत आहोत, ज्या योगे येथील नागरिकांना लव जवळ जाऊन फॉर्म भरणं शक्य होईल. या अशा पद्धतीने मी या निमित्ताने मी भिंगारमधील नागरिकांना विनंती करतो की या योजनेत जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावे आणि शासनाचा या योजनेचा फायदा घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य आणि अंत्योदय प्रतिष्ठानच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ Ahmednagar अहिल्यानगर शहर विधानसभा प्रमुख माननीय श्री भैयाजी गंधे साहेब यांच्या हस्ते आज याचं उद्घाटन पार पडलं. प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांसाठी या योजनेचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी भिंगार शहराध्यक्ष माननीय श्री वसंतजी राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वार्डनिहाय हा कॅम्प आता आम्ही सा करत आहोत. तर या कॅम्पमध्ये नागरिकांनी आपल्या आपल्या योजनेचा हा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
यावेळी भिंगार परिसरातील महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन भाजपातर्फे सर्व प्रमुख नेत्यांनी करण्यात आले. Nagar reporter Baba Dhakane, Ahmednagar.